आताच एक खुशखबर आलेली आहे. हो, खुशखबर कोणासाठी? लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आहे? 3000 रुपये येणार आहेत, ही खुशखबर आहे. 3000 रुपये कशी? जुलै हप्ता प्लस ऑगस्ट हप्ता. हो, बरोबर ऐकते तुम्ही. हे बघा, जुलैचा हप्ता येण्यास जरी उशीर झाला, व्हायला तर नको पाहिजे, परंतु जरी झालाच उशीर तर शासन तुमच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे एकत्र 3000 रुपये टाकेल. निर्णय झाला तर सांगत आहे बरं मी, शक्यतोवर तुम्हाला सेपरेट सेपरेटच हप्ता मिळेल, जुलैचा वेगळा मिळेल आणि ऑगस्टचा वेगळा मिळू शकतो. परंतु उशीर झाला जास्त आणि शासनाने निर्णय घेतला तर या 2 महिन्याचे पैसे एकत्र 3000 रुपये येऊ शकतात.